हॅलो गाईज, ओळखला का? सुमित कालन काही बघला का? काय काय रासत पायरी बसून त्यांनी बायकोला उचलून आणलंय डायरेक्ट वरचे पायरीवरून. भाई दम खात, पाणी बिणी पित येत, पण भाईनी नादच केला. भाई कसा नाद केले, कडक नाही ग? हा.
आता तिचं वजन पातळ पातळ आहे एकदम, तिला कोण ना आणणार वरती.
यो पहिला माझे व्हिडिओ बघत होता, ब्लॉग बघत होता युट्यूबला. ना रात्री कंप्लीट दोन वाजता आलेला, झोपेतून उठवला आम्ही, झोपेतून उठवला, उभा उभा राहिला, आलोच दिला त्याला, परत झोपला यो, परत झोपला, दिला उशीचा फटका याचे एक. तेव्हा बोलतो घे चार.
चला गाईज, आता आम्ही मस्त मिसल पाव खातोय. देवा जांभूल कर तुझे, माझा जांभूल तुम्ही घेतले त्याच बरं जांभूल मी बघले. Good morning guys, good morning. स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा. तर काल रात्री जेजुरीला आलो दोन वाजता आम्ही, आणि आता थोड्या वेळाने गोंधळ होणार आहे. तर तुम्हाला थोडक्यात थोडका गोंधळ दाखवतो मी. आणि इथे तू इथूनच दिसते आपली जेजुरी आहे बघा, इथे जेजुरी आहे, इथे पार्किंग आहे. आणि चला जातो आता खाली आणि तुम्हाला दाखवतो मी गोंधळ.
जेवायला जेवायला नाही, देवाच्या कानावर. हा, देवाच्या कानावर. म्हणा सदानंदाचा कोण कोण काय म्हणलं बाई? बस असे जागृत. भोळ्या भक्ताने देवाकडे काय मागितलं?
सगळ्यांनी जोड्या जोड्याने हात जोडून बसा.
हा, असं म्हणा की.
म्हणजे भरपूर अन्नदान झालं असतं.
झालं असतं.
रात्रभर दणदणीत कार्यक्रम चालला असता बाई.
चालला असतं दारामध्ये.
सकाळच्या परे काहीतरी तुम्हाला नवं जुनं पोशाख केला असता.
पोशाख केला असता. साडी चोळी, साडी चोळी तुला दिली असती, पॅन्ट शर्ट मी घेतला असता.
म्हणजे भरपूर खर्च झाला असता. आता सगळं उलट पालट.
सुख
जय मल्हार.
काय बोलू तुला आता?
काय बोलू, रात्री तुला एवढा उठवत होतो, रूम दे रूम दे, हा झोपेतून उठला, उठल्या उठल्या परत झोपला. कसा उशीचा फटका दिला ना, उठलास मग परत रूम द्यायला.
हा, काल कसली फाटलेली माहिती का तुला?
का रे?
झोपलेलो रात्रभर जागा, परत रूम द्यायचे, तिकडनं परत काम करून यायचं, परत झोपायचं.
हा
मग तू तेवढाच आलाय.
हा
मग मी मी म्हणतोय अरे खरे का खोटे म्हणतोय, मी उठले की मग तो आवाज फटका दिला, मग मी उठलो, तवा जागा झालो. मग तुला रूमची चावी नाही का दिली चार नंबर?
हा का? हा
हा तवा. आता हे खाऊन जेवण झाले की निघतो ना आता.
निघतील आता आम्ही बी आता दर्शन घेऊन निघू लगेच.
हा चालतंय. मी पण त्या घरीच चाललो आता.
यो पहिला माझी व्हिडिओ बघत होता, ब्लॉग बघत होता युट्यूबला ना. रात्री कंप्लीट दोन वाजता आलेलो, झोपेतून उठवला आम्ही, झोपेतून उठवला, उभा उभा आला, आलोच दिला, याला परत झोपला यो, परत झोपला, दिला उशीचा फटका यायचा एक. <laughs> तेव्हा बोल बोलतो घे चार चार नंबर बोलतो जी रूमची चावी घे ना, जा बोलतो रूम मध्ये. तेव्हा गेलो रूम मध्ये,
हा चार नंबर कसं वाटलं रूम मी? एक नंबर.
मस्त एकदम भारी. मग एक लाईट किती जाते ती?
गरम पाणी तर फक्त आपल्याकडे काय विषय माहिती आहे का? अरे लाईटीचा विषय सांगू का तुला?
हा हा
गावात पाणी नाही अख्ख्या. आपलं कारण ते आहे ना, ते मोठे देव आंघोळी जातात, सगळं सुकलंय तिथं महाराज, काहीच नाही.
हा हा का?
हा त्यामुळे ते आता तिथनं कनेक्शन होतं लाईटीचं, ते पण आता कमी येतंय.
हम्म हा ना. तर चला आम्हाला पण जायचं आहे दर्शन करायला. देवाभाई आपला अजून झोपले आणि जी पण पब्लिक होती सर्वजण जेवण वगैरे करून झालेलं आहे त्यांचा.
काय मित्र आहे माझा.
ते पण तिथे बसलेत ते जेवायला. इथून दाखवतो तुम्हाला, बघा इथे जेवायला बसलेत ते. आणि चला आता देवा कधी येतो वाट बघतो आणि निघतो दर्शन करायला आपल्या खंडोबा. हे बघा काय झालं आता, शेठ माणूस आला बघा आता. आणि आता जायचं आम्हाला दर्शनाला. ऊन तर बेकार पडतं, पण देवा भाई बोलतो का बोलतो गाडी घेऊन जाऊ बोलतो वरती. कुठपर्यंत होतं गाडी?
दरवाजापर्यंत मागतो.
हा पहिल्यांदा आता मम्मी गाडी वरती जात. तर चला थोड्याच वेळाने जाणार आहे आता आम्ही वरती दर्शन करायला, कारण की ऊन भरपूरच आहे. बघू. तर मंडळी आम्ही जात होतो गाडी घेऊन वरती, पण खंडोबाची अशी इच्छा आहे का तुम्ही गाडी घेऊन वरती येऊ नका, देवाच्या दर्शनाला आल्या तर पायऱ्यांवरती चढूनच या. भले त्या नऊ लाख पायऱ्या नाही, तिथे किती आहेत?
साडेतीनशे.
हा, साडेतीनशे पायऱ्या चढा तुम्ही, कारण की आम्ही एवढ्या लांबून आलोय आणि गाडी घेऊन डायरेक्ट वरती जातो.
साडेतीनशे.
मनाई केली आम्हाला, मनाई रिटर्न फिरवली.
म्हणजे मला घरी जायचं.
हा <laughs> याला आले कंटाळा. आता याची मजा बघा, जसा पायऱ्या चढेल ना, जसा पायऱ्या चढेल ना तसा घाम फुटेल
पावऱ्या चढताना व्हिडिओ जाऊ नको.
बघा तुम्ही. कारण की आता गोंधळ घालायला आल्या गाईज, आम्ही आलो आता देवाचा गोंधळ घालायला.
डबल डबल घाल गोंधळ, दरवर्षी गोंधळ घालू आपण.
<laughs> चालेल, दरवर्षी गोंधळ घालू. इथे बघा मस्त भांडी विंडी आहेत हे, आणि बघा मूर्त्या वगैरे आहेत सगळ्या. तांबा आहे तांबा, खेळणी विलणी तशी पक्की खेळणी बघा. आता चाललं, आता आम्ही आलोय जत्रेमध्ये. कुठली जत्रा? तीच गावची झाली, मोठे गावची झाली, वासारची झाली, उरणची झाली, आमची धर्माल्यावली पण झाली र ना, धर्माल्यावली झाली. अजून कुठल्या कुठल्या जत्रे आहेत आता?
सासूरवाडीला जत्रा.
हे हो कवा ती
दातात
दहा तारखेला. चला मग दात पाजू गे.
पाजो.
चला गाईच, आता लोर मामा बघायला लागेल. कोल्यावर यायचा तो वाटत कोल्यावला गेला दुसरीकडं. आता उसरघरला बघायला जायला लागेल, कारण की उसरघरचा आहे ना तो मामा, लोर मामा आमचा, तर तिकडे जायला लागेल. दात बीत पाजून येत. सगळा हड्डीवाला मांस, मांस काहीच नाही, सगळा हड्डी बजे. ए देवा, सगळा हड्डी बजे, मांस नाही बजे. हा चला, घाम फुटायला सुरुवात झालेली आहे गाईस. आता मजा बघा तुम्ही, फक्त मजा बघा याची. चला पोहोचलोय आता आम्ही इथे. हा चला, ए कुठे जायचा?
वरती आता कुठं जायचं?
वरती जा, पण चप्पल कुठे काढायची आता?
चप्पल काढू तर चप्पल स्टँड
चला कुठेतरी चप्पल काढू आणि जाऊ वरती, पाया पडू. पहिले इथे खालच्या खंडोबाचं दर्शन घेऊ. बघा खालचा खंडोबा. हॅलो गाईज, ओळखला का? सुमित कालन. काही बघला का? काय काय रासत आल्या ग बाया आल्या. मीच तर आहे. हा रासत माझं युट्यूबला गाणी सुमित कालन. हे हे नाव कुठलं? गाई चढता चढता आमचा भाऊ दमला. हे बघा, हा तालपत्री घामपूस
आंबा लागतो.
लपतोय ग. कुठले? पनवेल. तू पण पनवेल. गोंधळ घालायला आलता.
तर चला असा सपोर्ट ठेवा. <laughs> फायनली आता पोहोचलो आम्ही आणि खंडोबा देवाचं दर्शन घेतो. दर्शन घेऊन लगेच आम्ही घरी निघणार आहे. जर जमला तर घेऊ एकवीर आईचं दर्शन आणि निघू आपण आपल्या घरी. यांनी बघा कसा छोटासा बाल आणले, चांगला भंडारण माकोले वाटतं त्याला, पण नाही माकोला. देवा भाऊ कसं वाटतं मा चरून?
लय मस्त.
बघा याचा घाम.
आता पाच मिनिटां चरलो का नाही?
हो चरला. बसला किती वेळा ते बी सांग ना.
नाही, पाच मिनिटां चरलो मी, बसलेला नसतो सांगत.
नाही पण बसला किती मिनिटांचा सांग. हा गाय एकेनी नवस असा बोलले ते खतरनाक. खालचे पायरी बसून त्यांनी बायकोला उचलून आणले, तर डायरेक्ट वरचे पायरीवरून. भाई दम खात, पाणी बिणी पित येत, पण भाईनी नादच केला. भाई कसा नाद केले, कडक नाही ग? हा
आता तिचं वजन पातळ पातळ आहे एकदम, तिला कोण ना आणणार वरती.
<laughs> बघित नाद केला त्यांनी.
हा, दम खतका झाले.
हा दम खतखत गेले. आणि काही दम खतखत आले, दम खात घास फुल दम खतले तो. आणि आता पोचलो आम्ही गडावरती. इथे बघा सर्वांचे फोटोशूट चालू आहेत. आणि हे आपला जेजुरी
दर्शन घ्यायचं का डायरेक्ट?
बाई जायचा. इकडे बघा, हे इकडे नुसतं सोटो मारत बाई. काय विषय वाटतं वेगळा यो. मोबाईल बिबाईल परला व्हायचा फोटो मारताना. क विषय क यो विषय क विषय बाबा यो बा नुसती जोर घेतले बाबा. जला वाटत फुल नवस. आता यो दुसरा आला. नक्कीच वाटतं यांना भवानी बनायचा वाटतं. भवानी बनण्याचा प्लॅन चालू आहे. चला ए काय करायचं, जायचं का बाई? बाईनी जिंकला ना गड. ए शर्यत जिंकली बघ त्यांनी, शर्यत जिंकली. ए देवा
सगळे दर्शन कुठनं घेतात?
शर्यत जिंकली रे त्यांनी. वाटतं अंगाने जे जे जोर चाल. हा चला गाईज, आता जातो थोड्या वेळाने आम्ही दर्शन करायला आणि खंडोबा देवाचं दर्शन घेतो. दर्शन झाल्याच्या नंतर निघणार आहे आम्ही लगेच घरी, कारण की आज हल्दी पण आहेत भरपूर आणि भरपूर ठिकाणी जायचं आला आम्हाला हल्दीमध्ये सुद्धा. आणि भरपूर लाईन आहे बघा, तुम्ही लाईन बघू शकता. आणि देवा भाऊ तुला आमंत्रण आलं की विरुद्धाचा डायगरच्या?
कोणता?
अरे डायगरचा विरुद्धा आले का आमंत्रण? ना आला आलं तर ना आज जायचं आपल्याला हल्दीला डायघर गावान बऱ्याच ठिकाणी जायचं हल्दीला, बदलापूरला पण जायचं. देवा भाऊ कुठे चाललाय?
खंडोबा आणि इकडे सीन आपला आता अभिषेक घालणार आहेत भाऊ. ओके ना एकदम? हा, तर चला लाईनीला पण भरपूर जण आहेत, भरपूर जण लाईनीला आहेत आणि मस्त आता आम्ही जाणार आहे. गपचूप गपचूप व्हिडिओ करता खंडोबाची. सो फायनली गाईज अभिषेक वगैरे घालून झालेला आहे आणि जबरदस्त एकदम व्हिडिओ वगैरे काढायला भेटला, रील्स पण काढल्या, ब्लॉग पण भारी बनवला आम्ही. आणि भाऊ thank you, जबरदस्त एकदम अभिषेक वगैरे झाला. आणि चला आता इकडे सर्वजण बसलेत बघा कसे. आम्ही पण इथे बसू का?
गोल करा, गोल करा.
चला बसा. भैरोबाचा चांग भले, सदानंदाचा हेलकोट.
सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार.
चला अभिषेक वगैरे घालून झाला, आता दोन रील्स बनवल्या आणि देवा भाऊचे आता रील चालू आहेत. बाबा माझ्या अंगठ्यावर लागला नारळाचा फटका. हे बघा रील चालू आहे इकडे. देवा भाऊ पाया पडला, हेलकोट हेलकोट जय मल्हार. आणि आरती चालू झालेली आहे आता तुम्ही बघा इकडे आरती चालू झालेली आहे आणि हेलकोट हेलकोट जय मल्हार. तर चला गाईच आता आम्ही चाललो तिकडे तेल टाकतोय. चला रुपांश नाही आला, नाही नाही रात्र होती ना म्हणून नाही घेऊन आलो त्याला. चला चले बाबू. हाय दीदी.
कुठून आहेत तुम्ही?
इंदोर मामला मिल शिवाजीनगर. शिवाजीनगर, इंदोर, एम पी.
हा का? व्हिडिओ बघता का?
व्हिडिओ नाही आता असं जानकारी माहिती पडलं ना तुम्ही.
हा का? जानकारी माहित पडली का तुम्हाला इथे? म्हणजे मगाचपासून बघता तुम्ही, पब्लिक फोटो काढायला येते.
त्यांनी माहिती पडवायला की हाय.
Okay okay, thank you. कुठला भाऊ तू?
रायगड.
हा रायगडचा.
रायगड. ठीक आहे.
मग कसा वाटला तुला आज मला भेटून? हा एकदम मस्त ना. फायनली आता आम्ही आलो खाली आणि आता इकडे पितो आम्ही थंडा विंडा, पाणी बिणी घेतले. ढाकाम परलाच
पडला तर माझं संपवू ना आपण.
असा होत्या माहित. चांगला आईस्क्रीम का चालले रे, एकटाच लक्ष बी देत नाही आमच्या इकडे. हा चला थंडा पिता आता, ताण लागले. हे लाल गाटे.
पहिले थंडा पी.
हो तर चला गाईज, आता निघालो आम्ही घरी जायला.
माझं
देवा भाऊ इकडे गाडीमध्ये बसल्यात.
हे रव्याला फोन कर रे.
चला सर्वजण निघलो आणि कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये.
का कुठं बघ ते का
गाईज तर आता जेजुरीवरून आलोय आणि आता दत्त मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आहे. भाऊ घ्यायचं का दर्शन? मग चला ना जाऊ,
चला घेऊन.
कशाला टाइमपास. चला दर्शन घेऊ आणि निघू आपण आपल्या घरी जायला. आता दत्त मंदिरात आणि दत्त देवाचं दर्शन घेतो. मंदिर इथेच आहे आणि पब्लिक पण भरपूरच आहे. गाईस इकडे पाऊस पडलाय आणि गाडीची काच आम्ही उघडी ठेवली आणि गाडीवाला समोरची आवरे सुसाटला. त्याने बघा इकडे बघा आता कसा बसायचा इथे. इकडे बघा, इकडे पण पाऊस बघा किती पडले.
एवढे एवढी चोरी झाली का नॅचरल आवाज सुद्धा नाही खाऊ शकत आम्ही.
पाऊस पाऊस बघ ना कवरा पडले इकडं, पीठ पाऊस पडले. काय इकडे बघा पाऊस कवरा पडले. इकडे बघा नुसता ओला रस्ता ओला, फुल पाऊस पडला फुल. बाबा इकडे लय दाबत र हॉटेलला लय. ए असं वाटतं महाबळेश्वरला आल्या र आपण. हा टाटा टाटा ए टाटा. चला महाबळेश्वर सारखं वाटलं, मस्त वाटलं की संद्रुपमधल्या बाहेर निघल्या आपण. दिवसाच्या संद्रुपचा आनंद तर घ्याव दे. कानाला संद्रुप दिले, संद्रुप मधले निघा आटी ना, मग याचा पैसा कोण वसूल करील? आता मी करायला सुरुवात करता. हे बघा इथं पाऊस सुकले. चला गाईस आता आम्ही मस्त मिसल पाव खातोय. देवा जांभूल कर तुझे, माझा जांभूल तुम्ही घेतले त्याच बरं जांभूल मी बघले.
लेंडू.
जांभूल चोरीला त्याला बाई. हा तर चला खाऊन घेतो आता मी.
याला नाचो ए, याला नाचो नाचो याला याला नाचो जरा टेजो टेजो यार. ए नाच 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 नाच.